आपण स्मृती दिनानिमित्त इथे सर्वजण बहुसंख्य संख्येने जमलात, त्याबद्दल मी बाणखेले परिवार आणि येवले परिवारातर्फे आपले सर्वांचे स्वागत करतो. माणूस कसा असावा, कसा जगावा आणि त्याची आठवण किती दिवस राहावी हे त्याच्या जन्म असताना त्याच्या कृतीमधून लोकांना दिसतंय आणि या कृतीची प्रचिती ह्या आपल्या सर्वांनी इतक्या वर्षानंतर सुद्धा त्यांच्या ज्या आठवणीचा ठेवा हा आपण सर्वांनी ठेवला आहे आणि त्या आठवणींसाठी आपण कायम प्रत्येक वर्षी एकत्र येता आणि जमता, यावरून दुसरे काहीच उदाहरण देता येणार नाही. तर अशा या सर्व महान आत्म्यांना प्रशांती लाभेल आणि या सर्व कार्यक्रमासाठी आपले सर्वांचे आडके पहिले खासदार आणि आमच्या मनातील आजी खासदार सुद्धा म्हणजे दादा. दादा, तुमचा आम्हाला कायमच अभिमान वाटतो. आम्ही लहान असताना बघायचो तेव्हा दादांना बघून आम्हाला पहिलं तर व्यावसायिक व्हावंसं वाटलं, नंतर दादांना बघून आम्हाला राजकारणात यावंसं वाटलं. दादा, तुम्ही वेळात वेळ काढून आपला वेळ दिला याबद्दल मी तुमचा आभारी आहे.